अतिवृष्टीमुळे 70 लाख एकर शेतीचं नुकसान. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, धीर सोडू नये, सरकार त्यांच्या पाठीशी, कृषीमंत्री भरणे यांची माहिती. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई देणार आहोत. ज्या शेतकऱ्यांचं पशुधन वाहून गेलंय त्यांनाही मदत केली जाणार आहे. जवळपास 70 लाख एकर शेतीचं नुकसान झालंय. मुख्यमंत्र्यांनी पंचनामे करण्याचे आदेश दिल्याची माहिती कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. दत्तात्रय भरणे म्हणाले की अतिवृष्टीमुळे सर्वाधिक नांदेड जिल्ह्यात नुकसान झालंय. त्यानंतर सोलापूर, यवतमाळ, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, वाशिम, बुलढाणा, हिंगोली, अकोल्यासह 30 जिल्ह्यांमध्ये मोठं नुकसान झालंय. सप्टेंबर महिन्यात जवळपास 31 लाख एकर शेती पिकाचं नुकसान झालंय, अशी माहिती भरणे यांनी दिली आहे. माती वाहून गेली. दत्तात्रय भरणे म्हणाले की राज्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. पहिल्या अतिवृष्टीमुळे विदर्भात मोठा फटका बसला. त्यानंतर मराठवाडा आणि आता संपूर्ण राज्यात अतिवृष्टीचा फटका शेतकऱ्यांना बसला. शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठं नुकसान यामुळे झालंय. राज्याचा विचार केला तर जवळपास 70 लाख एकर शेतीचं नुकसान झालंय. नदी ओढ्याच्या काठाला असलेल्या जमिनीवरची माती वाहून गेले, अशी माहिती भरणे यांनी दिली आहे. पंचनाम्याचे काम युद्ध पातळीवर सुरू. दत्तात्रय भरणे म्हणाले, शेतकऱ्यांच्या पशुधनाचं मोठं नुकसान झालंय. अनेक घरांमध्ये पाणी जाऊन त्यांची पडझड झाली आहे. शाळा किंवा इतर गोष्टींचं फार मोठं नुकसान झालंय. या नुकसानीचे पंचनामे करण्याचा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे या तिघांनी दिला. त्यांचं संपूर्ण राज्याच्या परिस्थितीवर लक्ष आहे. राज्यभरात पंचनाम्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. शेतकऱ्यांना मदत करणं सरकारचं कर्तव्य. दत्तात्रय भरणे म्हणाले की शेतकरी बांधवांनो, हे नैसर्गिक संकट आहे. आपल्याला या संकटाला सामोरं जावं लागणार आहे. शेतकऱ्यांनी धीर सोडू नये, सरकार तुमच्या सोबत आहे. ज्यांचे पंचनामे पूर्ण झाले त्यांना नुकसान भरपाई देण्यात आली आहे. ज्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही त्यांनाही नुकसान भरपाई दिवाळीपूर्वी देण्यात येणार आहे. हे मोठं संकट असलं तरी न खचता आपण याचा सामना करणं गरजेचं आहे. निर्णय घेत असताना केंद्र आणि राज्य सरकारचे निकष बघण्यापेक्षा अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठिंब्यावर अवलंबून आहे, म्हणून शेतकऱ्यांना मदत करणं हे सरकारचं कर्तव्य आहे. आमचं सरकार सर्व शेतकऱ्यांना मदत करेल. कर्जमाफीबद्दल योग्य वेळी योग्य निर्णय. दत्तात्रय भरणे म्हणाले की राज्य सरकारच्या मार्फत शेतकऱ्यांना होणाऱ्या मदतीची रक्कम ठरली आहे. काही काळी रक्कम वाढवण्यात आली होती, पण मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसमोर आज अहवाल ठेवत शेतकऱ्यांसाठी चांगला निर्णय आमचं सरकार घेईल. ज्या ज्या शेतकऱ्यांची जनावरे वाहून गेलेत त्यांची सर्व माहिती संकलित केली जाते. ज्यांचे जनावरे वाहून गेलेत त्यांना मदत केली जाणार आहे. शेतकरी कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी योग्य निर्णय घेतील.
हे राज्यामध्ये झालेलं आहे. जर राज्याचा संपूर्ण जर विचार केला तर साधारणतः जवळजवळ 70 लाख एकर पिकाचं नुकसान हे राज्यामध्ये झालेलं आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची नदीकाठची, ओढ्याकाठची जी जमीन आहे ती जमिनीची माती सकट सगळी जमीन माती वाहून गेलेली आहे. अनेक पशुधन हे त्यामध्ये त्यांचं नुकसान झालेलं आहे. अनेक घरामध्ये पाणी गेलेलं आहे, घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडझड झालेली आहे. शाळा असतील किंवा इतर गोष्टी असतील, खूप मोठं नुकसान आहे. आणि या नुकसानीचे पंचनामे करण्याचा आदेश या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, हे तिन्ही नेते ह्या संपूर्ण राज्याच्या परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत. सगळीकडे पंचनाम्याचं काम हे युद्ध पातळीवरती सुरू आहे. माझ्या शेतकरी बांधवांना या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की शेवटी हे निसर्गाचं संकट आहे. शेवटी आपल्या सगळ्यांना याला सामोरं जावंच लागेल, शेवटी धीर धरावंच लागेल. शेवटी या संकटाच्या काळी, अडचणीच्या काळी हे शासन तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे आहे. ज्यांचे ज्यांचे नुकसान भरपाई झालेली, पंचनामे पूर्ण झालेत त्यांना नुकसान भरपाई दिलेली आहे. अजूनही ज्यांची नुकसान भरपाई देण्याचं राहिलेलं आहे ते सर्व नुकसान भरपाई ज्या अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे ती संपूर्ण नुकसान भरपाई दीपावलीच्या अगोदर माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना दिली जाईल. परंतु शेवटी हे संकट खूप मोठं आहे.